नाव सांगा तुमचं.
यमुनाबाई धोंडीभाऊ चासकर.
कुठं राहताय तुम्ही?
आम्ही चाची कडेवाडी.
चाची कडेवाडी.
हां.
कुठं निघाले तात?
आम्ही चालत देवीला, वणीला, दिंडोरीला.
दर्शनाला चालले?
दर्शनाला चाललोय.
कोणाच्या माध्यमातून?
अं, तुलसीताई भोर यांच्या.
तुलसीताई भोर यांच्या माध्यमातून तुम्ही वणीला, दिंडोरीला चाललेत.
हा.
आत्ता तुमच्या गाडीचे प्रस्थान होते.
हा.
तुम्ही नाश्ता केला का?
नाश्ता केला, डबे दिलेत आम्हाला जेवणाचे.
अच्छा, नाश्ता केलाय तुम्ही?
हा.
कोण दिलाय नाश्त्याला?
तुलसीताई भोर भोर यांनीच दिलाय.
अच्छा, जेवणाची सोय पण आहे?
दोन सोय सोय पण आहे पुढे.
पाण्याची सोय, स- सर्व सोय व्यवस्थित.
पाण्याची बाटल्या बिटल्या सगळं व्यवस्थित दिलं आम्हाला.
काय सांगाल ता ताईंबद्दल तुम्ही?
तुळशीताई आहेत ना, ह्या आमच्या वाडीमध्ये निवडून आलेल्या आहेत.
जिल्हा परिषद गटामध्ये निवडून आले.
जिल्हा हा, निवडून आल्यात आणि त्यांनी कामं पण आमची भरपूर केल्यात.
कामे केलीत का?
ते शेवटी आमच्या वाडीमध्ये गृह भेटी सुद्धा देतात, येतात.
जे काम एकंदरीत ताईंचं काम चांगलं आहे.
चांगलं आहे.
तुमचा त्यांना सपोर्ट आहे.
सपोर्ट आहे आणि त्या त्यांचा आम्हाला सपोर्ट आहे, आमचा त्यांना सपोर्ट आहे.
धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.